आणि हे जे प्रकल्प होऊ घातले आहेत तर हे पैलू पाडत आहेत आणि निश्चितच त्याच्यामुळं हे जी 7 कोटी एकरपेक्षा जास्त क्षेत्रफळाची धरती आहे, 14 कोटीच्या जवळपास लोक ह्यामध्ये वास्तव्यात आहेत. तर शहरी ग्रामीण एकंदरीतच गुंतवणुकीचा लाखो करोडो रुपयाचा परकीय ओघ पाहता किंवा एकंदरीतच जे काही अंतर्गत देखील गुंतवणुकी आहेत. आता इथं म्हटले पैनगंगा नळगंगा प्रकल्पाबद्दल काही अपडेट आहे का, तर 86,000 कोटीचा आणि 4.75 लाख एकर क्षेत्राला सिंचन व्यवस्था पुरवणारा असा हा प्रकल्प आहे. समजा तुम्ही आकडे जरी इकडे तिकडे झाले तरी लगेच ते ग्राह्य धरू नका. सांगायचा आशय असा की पैनगंगा नळगंगा असेल, नारपारा असेल किंवा इकडं कृष्णा भीमा सीना असेल किंवा मी आता पुढं तुम्हाला म्हटलं की पुढं इकडं परभणी, नांदेड किंवा लातूरचा हा जो पट्टा राहतोय, लक्षात आलं का? कृष्णा भीमा स्थिरीकरण माझ्या अंदाजाने अक्कलकोटपर्यंत आहे शेवट. तुम्ही पाहून घ्या, मी काय त्यातला एक्सपर्ट नाही आहे किंवा मला त्या शब्दात गुंतायचं नाही आहे. पण असं नाही आहे की एक्सप्रेसवे बरोबर आपण फक्त एक्सप्रेसवेचंच काम करतोय, तर आपण जलसंधारणाचा देखील आपला आशय आहे. पण ह्या सगळ्याच जगराटीत चालीरीतीमध्ये मेन जो ह्यातला काय म्हणते त्याला, एक मोहोळ उठतं आणि दुसरीकडे जाऊन बसतं, लक्षात आलं का? तर तिथं पहिल्यांदा पोळं बनवणं चालू असतं, मग तिथं जी काही ती असते ती समजा मधमाशांची संख्या वाढते, त्यातले मग वेगवेगळे समजा काम करणारी किंवा राणी माशी वगैरे असे आपण पाहतो. पण एकंदरीतच हळूहळू हळूहळू थेंबा थेंबाने ज्यावेळेस फुलातील मकरंद शोषून नाही का, तर मोहोळामध्ये जसं एखाद्या पोळ्यातला मध महत्त्वाचा असतो, तर आत्ता तुम्ही म्हणताल की राव तुम्ही जे सांगताय सगळं डोक्यावरनं जातंय, 3000 किलोमीटरचे एक्सप्रेस वे आणि कुठं काय आणि काय, लक्षात आलं का? तर मित्रांनो, फार तर फार तुमच्या जास्तीत जास्त मी सांगू शकतो 100 किलोमीटरच्या आत महाराष्ट्रात अशा घडामोडी चालू आहेत. तुम्ही म्हणताल की नाही राव आम्ही इकडं आहोत, समजा अपवादाने 150 पकडा, लक्षात आलं का? आज तुम्हाला समजा ते दिसत नाही, कारण का आत्ताशी सगळं ते स्थिरावायला लागलेलं आहे, लक्षात आलं का? हळू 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 नावारूपाला येणार आहे. थोडं थोडं थेंबा थेंबानी थेंबा थेंबानी तिथं मकरंद गोळा करून मध साचणार आहे, लक्षात आलं का? आणि जसं म्हणतात ना, तळ राखी तो पाणी चाखी. आता मला सांगा, तुमच्या शेतातलं जर मधाचं पोळं असेल, म्हणजेच मोहळ असेल, मोहोळवाले खुश होऊ नका बरं का, नाहीतर म्हणताल मोहोळ मोहोळ म्हणले बाकीचे नाराज होतील. मोहोळवाल्यांनी निश्चितच खुश व्हा, पण बाकीच्यांनी देखील नाराज होऊ नका. तो एक उदाहरणादाखल एक विषय झाला. हिरा असेल किंवा हे म्हटलं ना तुम्हाला व्हॅल्यू एडिशन आणि वेल्थ क्रिएशन. तर तुम्ही म्हणाल की राव तुम्ही साधे डॉक्टर आहेत तर असं कसं काय? तर काय असतं, कोण 20-20 खेळतो, कोणी टेस्ट खेळतो, कोणी वन डे खेळतो. लक्षात आलं का? प्रत्येकाचं स्वतःचं एक वैशिष्ट्य असतं खेळाचं. तर आयुष्य हा देखील नाही का कुणीतरी एका अज्ञात शक्तीने मांडलेला डावच समजायचं आणि हार जीत काहीच नाहीये. फक्त काय असतं, खेळण्याचा आनंद लुटायचा. आणि तुम्ही म्हणाल की डॉक्टर साहेबराव तुम्ही एवढं सांगताय, असं वाटतंय आत्ता नाही का रेल्वेत किंवा एसटीत किंवा गाडीला स्टार्टर मारावा आणि पोचावं, पण काय करता, खडखडाट आहे. तर लक्षात आलं का? मी असं म्हणलेलंच नाही तुम्हाला की फक्त तुम्हाला मी काय म्हटलेलं आहे की ज्यांना ह्यामध्ये विश्वास आहे अशा सगळ्यांसाठी ही संधी आहे. तुमच्याकडे जरी काय असलं नसलं तरी एक लक्षात ठेवा, आम्ही सुद्धा ज्यावेळेस